तुमच्या करून घ्या, काय प्रॉब्लेम नाही. आपल्या कोणाचं करायचं काय
जरा खाली बसता का थोडस माग? सगळे खाली बसा.
साहेब इथेच बोलवा त्यांना.
अरे बाकीच्याच काय?
बरं खाली बसा, बसा खाली, खाली बसा, खाली बसा.
मारा काय
मागे सारखं नाही.
पूर्णपणे सगळं आम्ही तर पोलिसांनी आम्हाला जे समजा सांगितलं, पोलिसांना मी फोन केला, माझ्या बहिणीचा फोन आला होता, संपदा किंवा पोलिसांनी फोन उचलला. पोलिसांनी फोन उचलल्यावर सांगितलं की अशी अशी घटना घडली आहे. तोपर्यंत वडवणी पोलिसांमार्फत वडिलांना पण माझा फोन आला होता. हे जसं कळालं तसं आम्ही निघालो तिकडे. मग तीन साडेतीन वाजता आम्ही तिथे पोहोचलो फलटणला. तर तोपर्यंत यांनी ऑलरेडी आम्हाला काही कल्पना न देता हॉटेलमधून बॉडी ऑलरेडी हॉस्पिटलला नेली होती पोस्टमॉर्टम रूममध्ये. आम्हाला याबद्दल काही कल्पना नव्हती, काहीच नव्हतं. डायरेक्ट हॉस्पिटलला बोलवलं. तिथे गेल्यानंतर आम्ही पाहिलं, आम्हाला बॉडी अगोदर दाखवली गेली. मग मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे मी त्यांना रिक्वेस्ट केली की मी तिथे ऑटोप्सीसाठी जाऊन शकतो प्रेझेंट, आणि इन्क्वेस्ट पण बाकी होता पंचनामा करण्यासाठी. मग मी तिथे गेलो, ऑन सुरू होता. तर त्यावेळी सुरुवातीला त्यांनी पाहिलं, जनरल इन्फॉर्मेशन लिहित होते. तर मला हातावरती सुसाईड नोट दिसली. जसं मला ती सुसाईड नोट दिसली तसं मी त्यांना सांगितलं की या याच्या ऑटोप्सीसाठी आम्हाला फॉरेन्सिक एक्सपर्ट लागेल, तर तोपर्यंत आम्ही इथे करणार नाही.
चेस वगैरे घेतले स्वतःच्या
व्हिडिओ घेतला त्यांनी, व्हिडिओ घेतला, व्हिडिओ ई साक्ष्यामध्ये त्यांनी सबमिट केला तो व्हिडिओ.
व्हिडिओ तुमच्याकडे नाही घेतला
आमच्याकडे मी त्यांना म्हणत होतो, मी त्यांना तसं मी ते पाहिलं, मी त्यांना म्हटलं की मला याचा फोटो हवाय, तर ते बोलले की तुम्ही असा फोटो घेऊ शकत नाही म्हणून, आणि मला अडवलं गेलं, मला धरलं, माझा फोन काढून घेतला त्यांनी हातातून. तसं झाल्यावर मला बोलले की तुम्ही करू शकत नाही. पण मग मी तसं केल्यानंतर मग मी रिक्वेस्ट केली की मला फॉरेन्सिक एक्सपर्ट कडूनच याची ऑटोप्सीचा रिपोर्ट हवाय. तर मग तेव्हा आम्ही तिथे गेलो तर तिथे धुमाळ तिथले मेडिकल सुपरिटेंडंट आहे, ते तिथे प्रेझेंट नव्हते. आम्ही तिथे तीन वाजता पोहोचलो, त्यांना वारंवार फोन करत होतो आम्ही, कारण त्यांच्या परवानगीशिवाय तो अर्ज पुढे जात नव्हता रेफरलसाठी. आम्ही वारंवार फोन करूनही त्यांनी त्याचा काहीच रिस्पॉन्स केला नाही. शेवटी पोलिसांनी त्यांची गाडी पाठवून पाच वाजता साडेपाच वाजता त्यांना बोलवलं. आल्यानंतरही त्यांनी आम्हाला असं कुठल्याच गोष्टीत कोऑपरेट केलं नाही. एकदम असं गांभीर्य त्यांना या घटनेचं काहीच नव्हतं, एकदम नॉर्मल त्यांच्यासाठी घडले असं ते रिॲक्ट करत होते. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला जे काय आहे मी बोलतो आणि सांगतो, आणि फॉरेन्सिक एक्सपर्ट इथे येणार नाही, तुम्हाला साताऱ्याला घेऊन जावं लागेल. म्हटलं ठीक आहे. मग त्यांनी आम्हाला सांगितलं पोलिसांना अर्ज लिहा. पोलिसांना अर्ज मी लिहिला आणि मी स्वतःची सुसाईड नोट फर्स्ट टाइम पाहिल्यामुळे मी फिर्यादी बनून पोलिसांनी मला सकाळी सहा वाजता पोलीस स्टेशनला घेऊन गेले एफ आय आर रजिस्टर करण्यासाठी. मग मी, माझे वडील आणि आत्ते भाऊ माझे, आम्ही तिथे एफ आय आर रजिस्टर करत होतो. तर त्यांनी आम्हाला तिथे जवळपास दोन तास टाइमपास केला. सुरुवातीला होईल हळूहळू सुरू होईल म्हणून इतकं हा नाही, फलटण शहर पोलीस ठाण्यामध्ये, फलटण शहर पोलीस ठाण्यामध्ये आठ पर्यंत असाच टाइमपास झाला. मग आठ वाजता त्यांनी आम्हाला कळवलं की तो जो अर्ज द्यायचा होता तो पोलिसांना नाही, धुमाळांनाच द्यायचा होता. मग माझ मी स्वतः परत तिथे अर्ज लिहून माझ्या आत्या भावांना परत हॉस्पिटलमध्ये पाठवलं आणि तो धुमाळांना अर्ज दिला. मग तो अर्ज त्या अर्जामध्ये मी असं मेन्शन केलं की इथे जे फलटणला आहे तिथे उपजिल्हा रुग्णालयाला जे आहेत ऑटोप्सीच करण्यासाठी तिथे फक्त प्लेन एमबीबीएस डॉक्टर होते, फॉरेन्सिक एक्सपर्ट तिथे कोणी अवेलेबल नव्हता.
काय तू त्या अर्जात काय लिहिलं?
मग आम्हाला फॉरेन्सिक एक्सपर्ट कडूनच त्याची ऑटोप्सीचा रिपोर्ट हवा आहे अशी मी त्यांना पत्रात मागणी केली होती. तर त्यामुळे त्यांनी आम्हाला साताऱ्याला तुम्ही जाऊ शकता असं सांगितलं होतं. मग मी तसं मागणी केल्यानंतर मग ते बोलले की तुम्ही बॉडीला घेऊन पुढे जा. मी त्यांना विचारलं की मी स्वतः डॉक्टर आहे, मला तिथे पण साताऱ्याला प्रेझेंट राहायचंय. मग आम्ही त्यासाठी तिथं बोललो होतो पोलिसांना की लवकरात लवकर एफ आय आर तुम्ही दाखल करा. तर त्यांनी मला अडीच वाजवले तिथे होईल होईल म्हणून आठ दहा वेळा करेक्शन देत गेले. पहिले पी एस आयने चेक केलं, मग पी आयने, मग एसीपीने, मग डीवायएसपी, जसं ते येतील परत परत करेक्शन काढत गेले आणि अडीच वाजवले त्यांनी फक्त सकाळी सहा ते अडीच पर्यंत फक्त एफ आय आर दाखल केला. आणि साडेनऊ वाजता ऑलरेडी बॉडी घेऊन पुढे गेलेले होते. मला तिथे ऑटोप्सीला नाही जाता झालं. साडेनऊला तिथे दहा वाजता साडे दहा वाजता साताऱ्याला पोहोचले. तीन वाजेपर्यंत बॉडी तिथे पडून होती. त्यांनी ऑटोप्सी केली नाही तीन वाजेपर्यंत. आणि मग शेवटी ऑटोप्सी झाली आणि हे सगळं काय नंतर.
ते फोटो हातावर आम्ही गाडीमध्ये काढून घेतला नंतर.
आणि त्याचा फोटो त्यांना आम्ही नंतर काढायला लावला
आम्ही गाडीत काढलो नंतर, आम्ही सोबत होतो.
आणि मीडियामध्ये गेला समजा तो नंतर. आणि आधी पण सर तिने खूप वारंवार त्याची तक्रार केलेली आहे. तिने पत्रामध्ये मेन्शन केलेले आहेत पोलिसांची सगळे नावे, कोणाचा तिच्यावर आहे अत्याचार होतोय, कोण तिला मानसिक त्रास देतो वगैरे, हे सर्व काही मेन्शन केलेलं आहे तिने.
आहेत साहेब,
एकोणवीस जूनला तिने पहिली तक्रार दिली होती. त्या तक्रारीमध्ये तिने सरळ सरळ मेन्शन केलेले सगळ्या पोलिसांची नावं की या या लोकांचा मला त्रास होतोय.
आहेत आहेत
नंतर एकोणवीस जूनला जी तिने तक्रार दिली त्याच विरोधात महाडिकने सतरा जुलैला रिटर्न तिच्या विरोधात तक्रार दिली की हीच काम बरोबर करत नाहीये असं म्हणून. मग त्या हा सीएस ला पत्र देऊन याच्या विरोधात कंप्लेंट केली.
आणि सीएसने हिच्या विरोधात चौकशी काढली.
पत्र काढ.
मग चौकशीचा खुलासा दिला तिने. तर चौकशीचा खुलासा चौकशीचा जो खुलासा दिला त्यामध्ये तिने सुरुवातच अशी मेन्शन केली.
ते सहा पानात सगळ्या सगळ्या मुलींचा उल्लेख केला ते.
चौकशीचा खुलासा तिने दिला जुलैमध्ये, पण तिने घटना तिच्या सुरुवातीच्या तिने सगळं प्रामाणिक काम केल्यामुळे तिला सगळं माहित होत्या.
वाच.
हो, तर त्या घटनेमध्ये तिने सर्व काही मेन्शन केलंय की मी मला तिला रात्री बारा वाजता हे बोलवलं जायचं आरोपींना चेक करण्यासाठी किंवा फिटनेस सर्टिफिकेट देण्यासाठी, आणि फेक फिटनेस सर्टिफिकेट इश्यू करायला लावत होते ते. त्यामुळे तिच्यावर वारंवार दबाव टाकला जात होता आणि तिला खूपच खूप टॉर्चर होतं तिला.
चौदा महिने तिने ब्याऐंशी क्लेम केले.
त्यावर त्यांनी तिने नोट्स मध्ये मेन्शन पण असं केलंय की मला फेब्रुवारी पासून हा वारंवार त्रास होतोय, या त्रासाला जर मी कंटाळून उद्या काही बरं वाईट केलं तर यास फक्त आणि फक्त पोलीस प्रशासन जबाबदार राहील म्हणून. मग पोलीस जे म्हणतायत की फक्त तिच्या हातावरच सुसाईड नोट लिहिली आहे, तेच विचार करून आम्ही चौकशी करू, जे तिने पत्रामध्ये लिहिले त्याची चौकशी झाली, आम्ही बोलणार नाही या विषयावर, चौकशी करणार नाही असं म्हणतायत. तर मग ते सहा महिन्यापासून जर तो त्रास सहन करत होती आणि त्यामध्ये त्या सरळ सरळ म्हणते की मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईन, तुम्ही जबाबदार आहे, तर मग त्यावेळी नाही चौकशी केली.
उल्लेख आहे खालच्या सहा सात ओळी शेवट
या पत्रामध्ये तिने तिने असं सहाव्या ओळीला मेन्शन केलं लास्ट पेजला, यातून अनुचित
शेवटच्या पानात मानसिक
थोडं थोडं पाठीमागे
हे सगळं माहिती, यातून अनुचित काय घडलं तर यात फक्त पोलीस प्रशासन जबाबदार राहील म्हणून तिने मेन्शन केलं. मग ही सुसाईड नोट कन्सिडर करावी आमची.
तिने याची कल्पना दिलेली होती सर मला अगोदरच.
तारीख
तर याची तारीख नाहीये, पण तो जो महाडिकच्या विरोधात तक्रार दिली ती सीएस ला, ती सतरा जुलैला दिली होती, म्हणजे त्याच्यानंतरचा हा खुलासा आहे, सतरा जुलै नंतर खुलासाचा आहे, तो तिने
खुलासाचं प्रमाणपत्र
तिने ऑलरेडी तक्रार अर्ज दिला का, त्यानंतर
खुलासा दिला,
नाही नाही नाही
तिच्या विरोधात लेटर देण्यात आलेला आहे सर.
ते काय तक्रार त्यांनी दिलेली,
हा तक्रार अर्ज आहे
त्यानंतर
एस पी ला दिलेला अर्ज तक्रार.
सुरुवातीचा,
तिने ऑलरेडी एकोणावीस जूनला लेटर दिलं का, त्यानंतर चालू झालं हे. त्यानंतर त्याने उलटी तिच्यावरच हे करण्यासाठी
हे एकोणीस नंतर दिलेलं आहे.
हा नाही, त्यांनी सीएस मार्फत तिला चौकशी लावल्यानंतर खुलासा दिलेला.
हा, हे अगोदर दिलं होतं तिने, म्हणून हे मुद्दा म्हणून तिच्यावर चौकशी लावली. मग ते खुलासा देण्यात आला जुलै महिन्यामध्ये.
जुलै महिन्यातला आहे तो.
नंतर तिनं हे सुद्धा केलं, माहिती अधिकारात अर्ज सुद्धा टाकला, माझे कुठपर्यंत आलं फॉलोअप.
तिने माहिती अधिकारामध्ये टाकून माहिती पण मागवली
हो, तेरा ऑगस्टचा तो आरटीआय.
एकोणीस ला आपण म्हणजे हिने
तिने. हा, पहिले दिली होती
हा,
आणि त्याची माहिती काही एकोणीस
आणि त्यानंतर उलट तपासणी तिचीच केल्या गेली, पण बाकीच्यांची केल्या गेली नाही.
ती जुलैमध्ये झाली, हे जुलै हा
त्याचा जॉब आहे.
हा,
हा, तिचा जबाब आहे, तिच्या चौकशीचा जबाब आहे तो.
त्याचा जबाब. आणि नंतर तिने तेरा ऑगस्टला आरटीआय नुसार
किती चौकशा
त्या त्यावर पण तिची माहिती नाही मिळाली.
ही एकदाच झाली चौकशी.
हा, तिच्या शोकॉज नाही इश्यू केले गेलेले कधीच, तिच्या कामाची कधीच कंप्लेंट नाही गेलेली, काहीच गेलेली नाही. फक्त तिच्यावर वारंवार दबाव टाकत गेले, पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट बदलून द्या, अनफिट पेशंट फिट लिहून द्या. आणि ती निधडपणे राहत गेली. तिने दिलं नाही बदलून, म्हणून तिला एवढा त्रास दिला गेला. तिने ऑलरेडी कंप्लेंट दिली होती, त्यानंतर ही उलट तपासणी केल्या गेली तिची.
तिने सगळ्यांची नावं मेन्शन केले, त्या सगळ्यांना आरोपी सह आरोपी करा, आम्हाला न्याय पाहिजे. तिने ऑलरेडी डिटेलमध्ये दिलेलं आहे, याच्यावरच्या नावांची का चौकशी होत नाहीये? माणूस आज त्रास झाला की उद्या सुसाईड नाही करू शकत ना. सहा महिन्यापासून ती त्रासामध्ये होती, पण एवढी खंबीर होती ती, डगमगली नाही. सहा महिने झुंजत राहिली ती त्या गोष्टींना. जूनमध्ये तिने स्वतः लेटर दिले, स्वतः आरटीआय टाकला तिने ऑगस्टमध्ये. कोणीच गांभीर्याने दखल घेतली नाही या गोष्टींची. त्या सर्वांची नाव आहेत, त्यांना सर्वांना आरोपी सह आरोपी करून त्या सर्वांची सखोल चौकशी झाली पाहिजे.
एकोणीस आलं तिथे. या सगळ्या गोष्टीची घरी अगोदर तुम्हाला कल्पना दिली होती का?
मला सांगितलं होतं ना तिने एक महिन्यापूर्वी, हम्म बोलणं झालं होतं. मी म्हटलं टेन्शन मध्ये का दिसत आहे? म्हणे मला वारंवार ती पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलून द्या म्हणून प्रेशर येत आहे म्हटली, अनफिट पेशंट फिट द्या म्हणून. मी म्हटलं तू वरिष्ठांना कळव, तर ती म्हटली मी वरिष्ठांना कळवलेलं आहे म्हटली आणि लेटर पण दिलेलं आहे, बघू त्यामध्ये काय खुलासा येतो. तर तिने ते जे तक्रार अर्ज दिला, नंतर तिने आरटीआय टाकला, तर तिला एक्सपेक्टेड होतं की बाबा याच्यामध्ये काहीतरी ऍटलिस्ट त्यांना समज देतील, हे तरी मला म्हणतील की मॅडम इथून पुढे तुम्हाला त्रास होणार नाही, त्यांना समज देण्यात आलेली. पण तिला काहीच म्हणजे गांभीर्याने घेतलंच नाही तिच्या लेटरला आणि तिला तो त्रास कंटिन्यू चालतच राहिला. एवढ्या डिटेलमध्ये तिने सर्वांची नावं मेन्शन केलेले आहेत त्या पाच पेजेसमध्ये. आणि इव्हन तिने त्याच्यामध्ये सातव्या लास्ट पेजला सात नंबरला तिने ओळी टाकली आहे की यापुढे जर मला असाच मानसिक त्रास राहत राहिला तर मी माझ्या जीवाचं काही बरं वाईट केल्यानंतर प्रशासन जबाबदार आहे. एवढं टाकल्यानंतरही जर कोणी गांभीर्याने घेत नाही, ही सुसाईड नोट आहे नाही तर काय आहे सर? सहा पेजेसमध्ये तिने एवढे सगळ्यांचे नावं लिहून स्वतः सांगत आहे ती हीच खरी सुसाईड नोट आहे ना तिची, आहे की नाही? त्याच्यामध्ये लिहिलंय ना तिने की मी माझ्या जीवाचं बरं वाईट करेल, मला जर कंटिन्यू हा त्रास चालू राहिला तर. त्यानंतर तिला तीन महिने त्रास चालू राहिल्यावर ती काय करणार होती? आम्हाला न्याय पाहिजे. जे कोणी आहेत त्यांना सर्वांना सखोल चौकशी करा. एस I टीची मागणी आहे आमची,
काही तुम्ही काळजी करू नका, मी शेवटच्या टोकापर्यंत जाऊ.
एस I टीची मागणी करतो सर आम्ही, आणि महिला I P S अधिकारी पाहिजे आम्हाला, एस I T कडे द्यावी.
me already केली आहे. मी स्वतः पहिली मागणी केली एस I टीची. मी स्वतः पहिल्यांदा टीव्हीला माझा
खाली बसा, खाली बसा.
आणि जे पद्धतीने अशा ज्या पद्धतीने हे करायला लागले त्या पद्धतीने जमू जमू देणार नाही.
खाली बस. खाली बस. हो.
हे जे कोण असतील यांना शिक्षा शंभर टक्के.
माझी सर्व मीडियाला वगैरे कळकळीची विनंती आहे की ती तर गेली, पण तिच्या माघारी तिच्या चारित्र्यावर हे जे शिंतोडे उडवणं चालू आहे हे बंद करावं. जे करत आहेत त्या पण महिलाच आहेत, तोंड बांधून का करत आहेत त्या? त्या पण महिलाच आहेत ना, दुसऱ्या महिलाबद्दल असं कसं बोलू शकतात त्या? ती नाही प्रूव्ह करायला म्हणून तिच्याबद्दल ते काही बोलणार का? प्रकार दबावण्यासाठी आता तिच्या चारित्र्यावर शिंतोडे मारले जाणार का?
ऐका रे मीडियावालो,
साहेब, हे सुद्धा डॉक्टर आहेत बरं का, एमबीबीएस.
डॉक्टर आहेत ते.
हा, त्यांच्या घरामध्ये पाच डॉक्टर आहेत.
मीडियावाल्याला ते सांगतो की ऐका हे.
साहेब, त्या बहिणीनं ती बहीणच झाली समजा, पण ती गोष्टी जी आज तोंड दाबून बोलत आहे तीच गोष्ट तिने अगोदर सांगायचं ना, घरी सांगायचं ना हे फोन करून.
थांबा ना, मला बोलू द्या. हा.
आज जे तोंड बांधून बोलत आहे ना त्या त्यांच्याकडे नंबर होते ना आमचे, मग अगोदर का नाही सांगितलं त्यांनी?
ती अशी करत आहे म्हणून. आज एक व्यक्ती गेल्याच्या नंतर त्याच्यावर शिंतोडी करून ब्लेम करून करणं म्हणजे ही सगळी चुकीची गोष्ट आहे.
आता का बोलत आहेत?
आणि सुसाईड आहे साहेब, अटेम्प्ट टू मर्डरच आहे.
अटेम्प्ट टू मर्डर आहे हा.
त्याला ही सिस्टीम पूर्ण कारणीभूत आहे साहेब.
साहेब
जून पासून जर ही एक मुलगी तिथं तिला पाठिंबा देणारा कोणी नाही म्हणून जर हे सगळेजण अशा गोष्टी करून आपले बीडचे भरपूर आहेत सर, लेकरं मेहनत करून गेलेले आहेत.
या सर्वांनी मिळून तिचा जीव घेतलेला आहे.
आज प्रत्येकाला हीच गोष्ट होणार आहे ना
अरे बीडला बदनाम बीडला बदनाम केलं.
साहेब, महिलेलाच पुन्हा पुन्हा डॉक्टरला संध्याकाळी ड्युटी कशावर देते ह्याची चौकशी व्हायला
ते हॉस्पिटलची
साहेब.
बारा बारा वाजता फोन लावून बोलून घेतो.
चौकशी व्हायला पाहिजे.
कशासाठी?
तिथं रेकॉर्ड घ्या साहेब, काम
कारण आपलं
पोस्टमॉर्टम सगळ्यात जास्त तिलाच का करायला लावलं?
केलेलं, किती काम केलेलं हे सर्व डिटेल आहे.
तिला दिलेली आहे.
याची पण चौकशी व्हायला महिलेलाच हमखास का
पोस्टमॉर्टम सगळ्यात जास्त तिला का करायला लावले?
मेडिकल ऑफिसर नसताना पोस्टमॉर्टम आणि एम एल सी
ड्युटी कशावर देते?
ते आपल्याला दवाखान्यातून ते सुद्धा मिळू शकतं की बाकीच्या डॉक्टरला तेवढ्या आहेत का?
फक्त तिच्याच अंडर असतंय आणि तिला ती बीडची आहे म्हणून पण हिनवलं जात.
आहेत का? बीडची आहे आमची महिला, तिलाच पुन्हा पुन्हा ड्युट्या संध्याकाळी का देतात?
ते काय
हा काही नियम आहे का आपल्यात? आणि पुन्हा तो खटलाय का ते?
जरा मी आहे सांगतील ना, उद्या जाणार आहे मुंबईला. परवा मी स्वतः मुख्यमंत्र्याची भेट घेण्याच्या संदर्भात सांगणार आहे की ती गांभीर्य या प्रकरणात आणि हे जर त्यांनी चौकशी नाही
नाही ना मग,
मला लवकरात लवकर
साहेब, आम्हा
नाही नाही, आता असं
न्याय पाहिजे सर,
गाववाल्याचं पूर्ण म्हणणं आहे,
असं ठरलंय, आता लेकराला शिकवायचंच नाही मग,
लवकर. सर्वजण आमच्या पूर्ण
आम्ही लेखाला शिकवणार आमच्या
शिकवायचंच
गावात
गावातल्या पण दहा मुली बाहेर येतात एमबीबीएस ला.
नाही मग. आपल्या वंजाऱ्याच्या पोरी बाहेर पाठवायचंच नाही शिकवायला. हा, कशाला पाठवायचं मग? काय जर
नोव्हेंबरला एमबीबीएस ची परीक्षा आहे.
तुम्हाला मी त्यावेळेसही सांगत होतो, कुणाची एका व्यक्तीची बदनामी करायची तर माझी करा, अख्ख्या जिल्ह्याची करू नका.
माझी मुलगी म्हणली मला एमबीबीएस ची परीक्षा द्यायची नाही,
सगळ्या लेकरा बाळाला त्रास, बाहेर शिकणाऱ्या कुठल्याही समाजाचे
हं?
आज आमच्या गावातले साहेब अकरा मुली
असू त्यांना त्रास होतो.
साहेब, आम्हाला मुख्यमंत्र्याला भेटायचं सगळं
एमबीबीएसच्या बाहेर आहेत. कशा
परीक्षा द्यायची नाही म्हणली
टेम्पो आमच्या तिथे जाऊन बसणार आहे.
राहणार आहेत त्या असं झाल्यावर? तर प्रत्येकीला जर बीडची म्हणून हिनवलं गेलं, मुंडे म्हणून हिनवलं गेलं तर आमचं गाव कसं करणार आहे?
दहा पोरं आहेत एमबीबीएस च्या बाहेर शिकणारे, ते नोकऱ्या करतात. सात आठ मुली तर एमबीबीएसच्या कोटरुबाईच्या, त्या नोकरी करतात.
बाहेर मुली शिकणार आहेत की नाही आमच्या गावातल्या? आम्ही शिकायचंच नाही का मग?
साहेब, आम्हाला रडू येतंय कारण त्या मुलीची पहिल्यांदा केलं साहेब आम्हाला.
सगळ्या पोरी आज परत आलेल्या आहेत, सगळ्या पोरी परत येऊन बसल्यात. शिकायचंच नाही का मग आम्ही पुढे?
काय करायचं आमच्या मुलींनी?
नोकरी लागल्या नाही, आता नोकरी करायची नाही.
नोकरी लागल्या करायचंच काम झालं नाही.
नोकरीवाल्यांनी पण नोकरी सोडून द्यायची का?
कुठे बी गेलं की तुमचा बीड जिल्हा ते चालूच आहे. कशासाठी बाबा?
आणि पुन्हा मुंडे.
पुन्हा म्हणते कशासाठी?
हा
हे त्या काळात ज्या चार पाच नेत्यांनी केलं ना बीडला बदनाम, एक व्यक्ती एका घटनेपुरता विषय असावा, एका जात समूहाला पूर्ण जे काही केलं त्याचा हा परिणाम आहे.
हा हा हम्म.
कुठेही गेले की हिनवायला लागले कुठल्याही
हे चुकीचं आहे सर. मुंडे जर
हा, आम्ही तुमच्या पाठीशी
बाबतीत
मुंडे त्रास सहन करणार आहे तर सर आम्ही
आहोत ना सगळेजण मिळून.
आम्ही सर्व
नाही नाही, यांना उचला.
त्रास सहन
तुमच्या पाठीशी.
हा.
करणार आहे? ती निडर होती म्हणून तिला जीवाला मुकावं लागलं का? तिने नाही पीएम रिपोर्ट बदलून दिली म्हणून तिला मुकावं लागलं का?
हे बघ ताई, मी ते हे सहन करणार नाही, तुम्ही काळजी करू नका.
हो, अगदी तो खटला साहेब, तो खटला बीडला चालला पाहिजे, एवढी आमची विनंती. बीडला चालला.
घरात चालले ते, जाऊन दे ना त्यांना. काय काय
बाहेर येणारच ना, बाहेर येणार.
दाखल केलंय त्याच्यावर
हो.
फलटणमध्ये भाषण केलंय त्याच्यावर.
आता इतकी इतक्या इतक्या माणसांनी काठी बाटी भरून केली
बसल्या.
आणि काठी उचलून दिली म्हणून नाही येत इथं.
कोणी नेली नाही आहे.
त्रास द्यायचा म्हणजे ठीक आहे.
हॅलो, दहा मिनिटं, दहा मिनिटं. डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब दाखवले म्हणजे डॉक्टर साहेब ट्रीटमेंट चालू आहे म्हणून सर.
बोलत बोलू नका.
हं? दहा मिनिट लागतात. नाही नाही, एक दहा मिनिट थांब, दहा मिनिट. हं? हा. हं. हा. पाच मिनिट, पाच मिनिटं व्हायला ना. आहे आहे, पाच मिनिट थांबा, पाच मिनिट.
आणि पोरगी भिकारी लागल एखाद्याला उभी.
कोण पाहिजे?
बरं थांबा, हे पाहुणे चार गावात आले.
बरं साहेब, तुम्हाला बोलत.
पाहुणे चार पाहुणे चार होत करून गावात आले. थांबा पाच मिनिट. जाऊन थांबा हॉस्पिटलमध्ये. अरे हॉस्पिटलमध्ये, हॉस्पिटलमध्ये जाऊन थांबा. हा.
त्यांनी पूर्ण देते एक
बसू द्या, बसू द्या, बसू द्या. आता कोण नाही, काही नाही, कोण नाही. तिथं कोण बसू द्या, बसू द्या, बसू द्या. काही ते कोण जात वाटाणे बोलू.
गरिबीतून एक डॉक्टर करायला त्याच्या मायबापानी कळत आहे. बाकी काय आहे? मजुरी करून, कष्ट करून, शेती करून भरणं होत नाही.
बरोबर.
सुसाईड डायरेक्ट डिक्लेरेशन करायला डायरेक्ट डिक्लेरेशन
हे आंदोलन पुढं आलं.
मर्डर लागेल. वैयक्तिक बोलायचं बाहेर बाहेर हा वैयक्तिक बोलत आहे थोडं, वैयक्तिक बोलायचं
बाहेर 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 समोर
नाही, Live
दोन.
ते असं व्हिडिओ बनवून उगाच टाकत नाही, पण तिच्या चारित्र्यावर अशी.
हम्म,
बाहेर
हा.
निघा, यायला.
आम्ही बोलू शकतो. पाच मिनिटं बंद बंद करा म्हणजे पाच मिनिटं.
काय नाही, ते मधलं काही येत नाही.
व्यवस्थित बाहेर येऊ द्या त्यांना, बसा व्यवस्थित. नाही, इथं फुलं टाकतील ना.
थोडंसं मागे सरकून घ्या, म्हणजे सगळ्याला बसायला जागा.
हो हो, मला ते मागे या ना, मग इकडे मागे सारखा तुम्ही.
हो साईडला या तुम्ही.
बाजूला सारखा, बाजूला सारखा, बाजूला सारखा, बाजूला सारखा.
एक मिनिट थोडं शांत होईल थोडं. ओके. मी आज डॉक्टर संपदा
शांतता.
मुंडे यांच्या घरी सांत्वनपर भेट द्यायला आलो आहे आणि सर्व घरच्यांची चर्चा केल्यानंतर या सबंध प्रकरणाचं जे त्यांच्याकडून ऐकलं त्यामध्ये स्पष्टपणानं पोलिसांच्या आणि तिथं वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या अतिशय त्रासाला कंटाळून हा प्रकार घडलेला आहे. आजही या क्षणाला या कुटुंबातला कुठलाही व्यक्ती हे मानायला तयार नाही की डॉक्टर संपदानी आत्महत्या केली, कारण दोन दिवस अगोदर संपदाने आपल्या लहान भावाला फोनवरती सांगितलं की कास्ट सर्टिफिकेट काढून घ्या, पीजी साठी ते पुढे लागणार आहे. दोन दिवस अगोदर जर एक डॉक्टर स्वतः आपल्या लहान भावाला सांगते की मला पीजी करायची आहे, ती डॉक्टर आत्महत्या करू शकत नाही. त्यामुळं जसा घरच्यांचा या ठिकाणी समज आहे की ही हत्या करून आणलेली आहे, त्याची चौकशी पूर्णपणाने झाली पाहिजे. मी या अगोदरही या घटनेच्या बाबतीमध्ये स्पष्टपणानं माननीय मुख्यमंत्र्यांना सांगितलं की या ठिकाणी एस आय टी नेमावी, त्या एस आय टी मध्ये senior most I P S अधिकारी महिला द्याव्यात आणि त्यांच्या मार्फतच त्या जिल्ह्यातला कुठलाही अधिकारी त्या तपासामध्ये न ठेवता त्या ठिकाणी हा तपास होणं आवश्यक आहे. कारण हे प्रकरण फार वेगळं आहे. या प्रकरणामध्ये एकीकडं ती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा चुकीचे सर्टिफिकेट देत नाही म्हणून पोलीस त्यांच्यावरती अत्याचार करत होते. त्याच्या तक्रारी त्यांनी सी एस पासून अनेक जणांकडे केल्या की अशा वेगवेगळ्या दबाव माझ्यावर येतोय. एवढंच नाही तर शेवटी शेवटी त्यांच्या जबाबामध्ये ती बीड जिल्ह्याची आहे अशा प्रकारची हिनवण्या सुद्धा झाल्या. ती एका ठराविक समूह जातीची आहे अशा प्रकारे सुद्धा त्या ठिकाणी हिनवण्या तिच्या होत होत्या. आणि या सगळ्या गोष्टीला कंटाळून ह्या आत्महत्या केली आहे का या ठिकाणी हत्या झाली हा भाग पोलिसाच्या तपासामधला आहे. म्हणजे एक गोष्ट निश्चित आहे, की ज्या चार पाच पुढाऱ्यांनी काही महिन्यापूर्वी या बीड जिल्ह्याला बदनाम केलं, त्यावेळेस बीड जिल्ह्यातला प्रत्येक जात, प्रत्येक जमात, सर्व अठरा पगड जाती बदनाम होत होत्या. याच्यातले कुणी ना कुणी बाहेर शिकायला होतं, कुणी ना कुणी नोकरी करत होतं. त्यांचा विचार बीड जिल्हा बदनाम करताना कुणी केला नाही. आणि आज तेच प्रकार, त्याला हेही कुठेतरी कारणीभूत आहे, नाही तर हिनवणी झाल्या नसत्या. आज हे समोर आले, हे आज समोर आले, न समोर येणारे आणि गुपचूपपणानं गाव सोडून कोसो किलोमीटरवर आपले पोट भरणारे लोक किती हिनवण्या सहन करत असतील याचा आज त्यांनी विचार करायला पाहिजे. एवढंच नाही, याबाबत मला पोलिसांना, प्रशासनाला एक प्रश्न विचारायचा आहे की कुठल्या अधिकारात आपण ज्या वेळेस डॉक्टर संपदा आत्महत्या केली किती किंवा तिचा मृत्यू झाला त्यावेळेस पोलिसांनी घरच्या कुठल्याही लोकांना न येऊ देता तिथून बॉडी हलवली कशी पीएम साठी? इथपासून सगळ्या गोष्टी चौकशी करण्यासारख्या आहेत. आता हाताच्या बघितलं आपण, त्यांच्या बहिणीचं म्हणणं ते हस्त हस्ताक्षर त्यांचं नाहीच आहे. एक बहीण आपल्या बहिणीचं हस्ताक्षर अतिशय व्यवस्थितपणाने ओळखू शकते. त्या हस्ताक्षराची ऑटोप्सी करण्यासाठी साताऱ्याला गेले तर साताऱ्याला सुद्धा अनेक तास त्यांना तिथं थांबवून ठेवलं. या ठिकाणी माझी आणखीन एक मागणी आहे की या दरम्यान तिथं जे पोलीस अधिकारी काम करत होते त्यांची पूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि आत्ता सुद्धा जे काम करतायत या तपासामध्ये त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, त्यांचे सीडीआर काढले पाहिजेत. इथं तर सरळ सरळ खासदाराच्या दोन पीएचा संबंध जोडला गेलाय. आता तरी बीड जिल्हा, बीड जिल्ह्याचे हे तुम्ही माध्यम आपल्या या भगिनीला न्याय देणार आहात का? का पुन्हा हा माध्यम या बीड जिल्ह्याची बदनामी करणार, पुन्हा भगिनीची आमच्या चिबरत काढणार, कुणीतरी तोंड बांधून देणार आणि आमच्या भगिनीवर वाटेल ते आरोप करणार? आपण लोकशाहीचे चौथे स्तंभ आहोत. थोडा तरी थोडा तरी जनाचा नाही मनाचा विचार आपण केला पाहिजे. माझी हात जोडून विनंती आहे की आम्ही एकटे डॉक्टर संपदाला या ठिकाणी पूर्णपणाने न्याय देऊ शकत नाही. याला तुम्ही सुद्धा, तुमची सुद्धा गरज आहे. आता बघितलं, एक इथं जिवंत उदाहरण आहे, गरकळ म्हणून एक मुकदमा आहे. त्या मुकदमाचे नऊ दहा ट्रॅक्टर तिथल्या खासदारांच्या कारखान्यावर आहेत. आता नऊ दहा ट्रॅक्टर कारखान्यावर आहेत, काही बाकी राहिली असेल म्हणून त्यांना मरुस्तर मारलं आणि मरुस्तर मारल्यानंतर त्यांना आता ऍडमिट करून घ्यावा लागणार ही परिस्थिती डॉक्टर संपदाच्या समोर आली. त्यावेळेस संपदावर सुद्धा ज्यांचा कारखाना आहे, जे खासदार आहेत, त्यांच्या पीएनी दबाव टाकला की यांचा बीपी नॉर्मल आहे, हे नॉर्मल आहेत, यांना परत पाठवून द्या, म्हणजे यांना हॉस्पिटलमधून सुट्टी द्या. इथंच हा व्यक्ती, हा व्यक्ती इथंच आहे हे सांगेल. म्हणजे इतकं जर भयंकर होत असेल तर मी मात्र या ठिकाणी शासनाला तर स्वस्थ बसू देणार नाही. डॉक्टर संपदाला.